शेतकरी मित्रांनो नमस्कार मी डॉक्टर प्रफुल्ल गाडगे मुख्य संशोधक कृषी रसायन तज्ज्ञ बायमी टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेड अहमदनगर व्हाईट गोल्ड ट्रस्ट सोबत हो आपण मातीतील मध्ये जीवाणू खतं जैविक कीटकनाशकांच्या प्रभावी वापराच्या सिरीजमध्ये आज स्फुरत म्हणजेच फॉस्फेट विरघळणाऱ्या जीवाणूंचा वापर कसा आहे कसा करावा जेणेकरून स्फुरतची उपलब्धता होईल रासायनिक खतांचा खर्च कमी होईल जमिनीचा पोत सुधारेल आणि उत्पादनाचा दर्जा वा, वाढेल या वा, अनुषंगाने वा, बघणार आहोत एक साधारणपणे उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये फॉस्फोरसची मातीतील विद्राव्यता किंवा त्याचं जे विरघळण्याचं प्रमाण असतं जैविक उपलब्धता जी, जी, जी आहे ही प्रामुख्यानं थोडीशी कमी असते प्रकाश संश्लेषणासह आण्विक स्तरापासून अनेक वनस्पतींच्या शारीरिक आणि जैव रासायनिक ज्या काही अभिक्रिया आहेत म्हणजे वाढीच्या प्रत्येक स्तरासाठी स्फुरत फॉस्फरसची जी गरज आहे ही अतिशय महत्वाची आहे अतिशय आवश्यक अशी आहे आणि हा नत्रानंतरचा सर्वाधिक लागला जाणारा खत आहे की जे वनस्पतींच्या वाढीसाठी सगळ्यात महत्वाचं असं मायक्रोन्युट्रिएंट आहे पण तरी देखील जमिनीमध्ये असलेल्या वनस्पतींच्यासाठी फॉस्फरसच्या प्रकारांची विद्रव्य प्रकारांची उपलब्धता ही मर्यादित असते आणि मग ते जमिनीमध्ये लोह हो, ॲल्युमिनियम कॅल्शियम किंवा इतर घटकांसोबत अघुलनशील म्हणजे अविर्घणाऱ्या अविद्रव्य स्वरूपामध्ये उपलब्ध असतात म्हणजेच ते पिकासाठी अनुपयोगी हो असतात पिकासाठी गरजेचं आहे पाण्यात विरघळणारं विद्राव्य स्वरूपातील स्फुरद मग मातीतील स्फुरदचं प्रमाण हे जास्त आहे परंतु हे इतर घटकांना बांधलं गेल्यामुळे त्याची पिकाला उपलब्धता मात्र होऊ शकत नाही परिणामी आपण रासायनिक खतांच्या माध्यमातून फॉस्फरसचा वापर करतो त्यातलाही बऱ्याचदा पाण्याद्वारे वाहून जातं किंवा मातीमध्ये स्थिर होतं आणि जे काही आहे त्याचा अतिशय कमी भाग जो आहे तो आपल्या पिकाला लागू पडतो वनस्पती पेशी फॉस्फरस हा सगळ्यात मोठा भाग आहे फॉस्फरस आईनच्या स्वरूपामध्ये घेतात आणि फॉस्फरसची उपलब्धता ही मातीच्या पीएच वरती सुद्धा अवलंबून असते मातीच्या सामूवरती सुद्धा अवलंबून असते सत्तर ते नव्वद टक्के वापरलेलं खत हे इनऑर्गॅनिक जे आहे ते अविद्रव्य स्वरूपामध्ये असतं आणि मग हे साठवलेलं फॉस्फरस जे आहे हे अनेक वर्ष पुरेल अशा स्वरूपामध्ये मातीमध्ये उपलब्ध आहे परंतु पिकाची त्याची घेण्याची क्षमता नाही तर ती क्षमता कशी येईल त्या कशा प्रकारे विद्रव्य स्वरूपात आणलं जाऊ शकतं तर याच्यासाठी आपल्याला स्फुरद फॉस्फरस फॉस्फरसिंग जे जीवाणू आहेत ते फायदेशीर ठरतात यामध्ये हे जे सूक्ष्मजीव आहेत हे नैसर्गिक फॉस्फरस चक्राचा एक अविभाज्य घटक आहेत जे फॉस्फरस विरगावणाऱ्या सूक्ष्मजीवाणूंचा एक समूह आहे त्याच्यामध्ये जीवाणू आहे त्याच्यामध्ये बुरशी देखील आहेत ज्याद्वारे सेंद्रिय आणि अजैविक अघुलनशील म्हणजे अविद्र स्वरूपातला जो फॉस्फरस किंवा स्फुरद आहे ही हायड्रोलायझिंग म्हणजे विरघळणाऱ्या स्वरूपामध्ये आणली जातात आणि ज्याच्या पिकांना सहजपणे मुळांच्या वाटे उपलब्ध होऊन जातात हे कसं होतं तर हे फॉस्फरस सोल्युब सोल्युबलाईज करणारे जे काही जीवाणू आहेत हो बॅक्टेरिया आहेत किंवा बुरशी आहेत म्हणजे स्फुरद विरघळणारे जे जीवाणू आहेत हे हो फॉस्फेटेज फायटेज नावाचे विकर त्यांच्या पेशींच्या बाहेर सरवतात ज्यांच्या माध्यमातून स्फुरत विरघवण्याचं काम होतं ही विकार केव्हा सवली जातात जेव्हा मातीमध्ये सेंद्रिय खतं आपण वापरतो सेंद्रिय कर्व मातीमध्ये चांगला असतो सेंद्रिय घटकांच्या विघटनाच्या माध्यमातून किंवा यावेळी बऱ्याचशा विकारांचं श्रवण जे आहे ह्या फॉस्फोरस विरघवणाऱ्या जीवाणू बुरशींच्या माध्यमातून होतं आणि ते मातीतील संयोगांवरती काम करून त्यातील स्फुरत जो आहे तो विरघळणाऱ्या स्वरूपामध्ये आणतात फॉस्फोटेरेस फॉस्फोडिटेरेस फायटेसेजेस फॉस्फोलायपेजेस एक्स्ट्रा सेल्युलर एन्झाईम्स जी आहेत म्हणजे पेशींच्या बाहेर सरवली जाणारे जी विक्र आहेत यांच्या माध्यमातून मातीतील जो काही जटील सेंद्रिय असेंद्रिय फॉस्फोरस आहे त्याचं खनिजीकरणाच्या माध्यमातून त्याचं सोल्युलायझेशन म्हणजे विघटन करून पिकांना उपलब्ध दे करून देण्यासाठी हे जीवाणूच्या बुरशी कार्यक्षम असतात बॅसिलस असतील स्टेक्टोमायसिस असतील सुडोमोनस असतील हे अतिशय जटिल स्फुरच्या Uh, संयुगांचं देखील विद्रव्य स्वरूपामध्ये रूपांतर करण्यामध्ये अतिशय सक्षम आहेत आता याच्यामध्ये काही बुरशी देखील आहेत की ज्या फॉस्फरस सोलिबलाइसिंग म्हणून काम करतात यामध्ये एस्पर्जिलसच्या प्रकारतील कॅन्डिडसिंग त्यानंतर रेग्युलोसस टेरेसस पेनिसिलियम रुब्रम पेनिसिलियम सिम्प्लिसिलियम सुडोटेरियम झोनॅटम किंवा ट्रायकोडर्मा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रायकोडर्मा हर्जिअन ट्रायकोडर्मा विरिडी ट्रायकोडर्मा कोयनांगी पॉलिस्फोरम असे अनेक प्रकार जे आहेत हे सगळे असे उत्तम फॉस्फरस म्हणजे स्फुरद विरगावणारे बुरशींच्या प्रकारातले आहेत जे आपल्या जमिनीसला पोत सुधारवतात पिकाला फॉस्फरसची उपलब्धता करून देतात अशा प्रकारे आपल्या पिकाची वाढीसाठी मदत होते जीवाणूंमध्ये जर आपण पाहिलं तर बाजारात असले वक्त्यांना सुडोमोनस आहे सुडोमोनस पोए सिडोमोनस ट्रायटा सिडोमोनस फ्लोरोसन्स त्या व्यतिरिक्त बॅसिलस सॅप्टिलिस बॅसिलस लिचेनिफॉर्मिस बॅसिलस मेगाटेरियम असे अनेक बॅसिलसचे जीवाणूंचे प्रकार आहेत रायझोबियम प्रकारातले जे जी अनेक जीवाणू आहेत हे सुद्धा उत्तम स्फुरत विरघळण्यामध्ये काम करतात मायक्रोकॉकस प्रकारातले जीवाणू आहेत फ्लोबॅक्टेरियम अक्रोमोबॅक्टर स्ट्रेप्टोमायसिस हा ॲक्टिनोमायसिसच्या जीवाणूंचा एक समूह आहे स्टेप्टोमायसिस त्यानंतर एल्विनिया ॲग्रोबॅक्टेरियम असे अनेक जे मातीमध्ये असणारे रायझो बॅक्टेरिया किंवा जमिनीत मुळांशी वाढणारे जीवाणू आहेत हे जटिल फॉस्फरस किंवा फॉस्फेटचं पाण्यामध्ये विरघळून करून घेण्यासाठी अतिशय कार्यक्षमतेने काम करतात ज्यामुळे पिकांचं चांगलं उत्पादन सुनिश्चित करण्यामध्ये आपल्याला मदत होते आता हे जे पी एस एम आहेत फॉस्फोर स्युलिबलायझिंग मायक्रो ऑर्गनिझम्स आहेत हे फक्त स्फुरत विरघळण्याच काम करत नाहीत हे सुद्धा बहुपयोगी आहेत तर हे फायटो हॉर्मोन्स जे आहेत ज्याच्यामध्ये ऑक्सिन्स असतात जिब्रेलिन्स असतात सायटोकायनिन्स असतात मुळांच्या वाढीसाठी विजान करण्यासाठी ऑक्सिलिन्स ऑक्सिजिन्स महत्त्वाचे आहेत डिव्हिजन्स किंवा पेशींच्या मल्टिप्लिकेशनसाठी वनस्पतींच्या वाढीसाठी जिब्रेलिन महत्त्वाचा आहे फळांचा आकार वाढण्यासाठी जिब्रेलिन्स महत्त्वाचा आहे ब्रँचिंग किंवा व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी सायटोकायनिन्स महत्त्वाचे आहेत त्या व्यतिरिक्त पॉलिमाइड्स इत्यादी तयार करून पिकांच्या वाढीस प्रोत्साहन देण्याचं कामसुद्धा पी एस एमच्या माध्यमातून होतं कार्बोक्सिलिक ऍसिड्स ग्लायकोलिक ऍसिड्स मॅलोनिक ऍसिड सक्सेलिक ऍसिड फिरिक ऍसिड अल्फा केटोग्लोटारिक ऍसिड यांसारखी अनेक सेंद्रिय सुद्धा ह्या जीवाणूंच्या बुरशींच्या माध्यमातून आपल्या पिकाला उपलब्ध होतात सेंद्रिय कर्भ वाढवायचं असेल तर हे जीवाणू अतिशय प्रभावीपणे काम करतात ज्याच्यामुळे मातीचा पोत तो तो माती ला जासे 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 माती जो आहे तो सुधारतो मातीचा पीएच म्हणजे ज्याच्यामुळे रासायनिक खतांची वाढायला लागते म्हणजे त्यांचा कमी वापरामध्ये जास्तीत जास्त कार्यक्षमता आपल्याला मिळते त्या व्यतिरिक्त मातीमध्ये साचलेला जो स्फुरद आहे तो सुद्धा सहजतेने उपलब्ध होऊन जातो त्या व्यतिरिक्त अतिशय महत्वाचं काम म्हणजे नत्र स्थिरीकरण करणाऱ्या जीवाणूंच्या कामासाठी हे पी एस एम जीवाणू किंवा प्रोत्साहन देतात त्यांच्या वाढीस मदत करतात ज्याचा फायदा वनस्पतींना होतो आपल्या पिकाला होतो रायझोबियम लेगोमिनोसोरिसम आहे सुडोमोनस स्पेसीज ज्या आहेत ह्या स्फुरद विरगळण्यासोबत इंडॉल ऍसिटिक ॲसिड जी ए सारख्या गोष्टी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या पिकांना पुरवतात ज्याच्यामुळे आपल्या पिकांची वाढ जी आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे सुदृढतेने होते त्या व्यतिरिक्त विविध प्रकारचे प्रतिजैविक ज्यांना आपण अँटीबायोटिक्स म्हणतो हे तयार करतात हायड्रोजन सायनेट अँटीफंगल म्हणजे बुरशी जे आहेत ही ह्या जीवाणूंच्या बुरशींच्या माध्यमातून तयार होतात ज्यांच्यामुळे जे फायटोपॅथोजन जे आहेत म्हणजे पिकांसाठी रोगकारक जे जीवाणू किंवा बुरशी आहेत यांचं देखील आपल्या पिकांपासून संरक्षण होतं म्हणजे असे बहुपयोगी असे हे स्फुरद विरगाळणारे जीवाणू आणि बुरशी जे स्फुरद उपलब्ध करून देतात नत्रस्तिरीकरण करणाऱ्या जीवाणूंना वाढीसाठी चालना देतात प्रतिजैविक किंवा अँटीफंगल अँटी बायोटिक मॉलिक्युल्सच्या माध्यमातून पिकाचं संरक्षण करतात पिकाच्या, पिकाच्या वाढीसाठी लागणारे जे काही संयु पिकाच्या वाढीसाठी लागणारे जे काही जीवनसत्व आहेत वनस्पती वाढ संप्रेरक आहेत जी ए ऑक्सिजन सायटोकायन सिक्स बी ए सारखे घटक हे आपल्या पिकाला उपलब्ध करून देतात आता काही ज्या अशा आय सी आरच्या संशोधन पत्रिकांमधले रिपोर्ट्स आहेत की फॉस्फरस सोल्यबलायझिंग मायक्रो ऑर्गॅनिझम जेव्हा आपण ॲसिटोबॅक्टर ॲझोटोबॅक्टोसोबत वापरतो तेव्हा उसाच्या उत्पादनामध्ये बारा टक्क्यांच्या आसपास आणि गव्हाच्या उत्पादनांमध्ये तीस टक्क्यांच्या आसपास वाढ झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे फिल्ड ट्रायल्सचे हे रिझल्ट्स आहेत त्या व्यतिरिक्त बॅसिलस मेगाटेरियम जो फॉस्फरस विळगवणारा जीवाणू आहे तो ॲझोटोबॅक्टर क्रोकोकमच्या मिश्रणाचा जर वापर केला तर विविध चाचण्यांमध्ये दहा ते बारा टक्के दहा ते वीस टक्के वाढ जी आहे ते उत्पादनांमध्ये झाल्याचं निदर्शनास येतं आणि विशेष म्हणजे उत्पादनातील वाढ होताना आपला उत्पादन खर्च कमी होतो कारण पीक सुदृढ राहतं पिकाला रासायनिक खतांची गरज त्यांची कार्यक्षमता वाढल्यामुळे आणि जमिनीतील खत उपलब्ध झाल्यामुळे कमी पडते या व्यतिरिक्त वातावरणातील बदलांपासून संरक्षण होतं रोगकारक घटकांपासून संरक्षण म्हणतं म्हणजेच एकूणच उत्पादनाचा खर्च कमी सुदृढ पीक आणि चांगले उत्पादन घ्यायला आपल्याला ह्या जीवाणूजन्य खतांच्या मदत होते अशी ही फॉस्फरस विरघळणाऱ्या जीवाणूंची आपण माहिती पाहिली आमच्यासोबत व्हाईट गोल्ड ट्रस्टसोबत एक सेवाभावी संस्था छत्रपती संभाजीनगर सोबत इतरही अनेक जीवाणू खतं जैविक कीटकनाशकं आणि त्यांचा प्रभावीपणे वापर करून उत्पादन खर्च कमी करून उत्पादनाचा दर्जा वाढवण्यासाठी उत्पादन वाढवण्यासाठीचे सेशन्स आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत धन्यवाद